Hello and welcome back to our YouTube channel. तर आज आहे दिप आमवस्या आणि सकाळीच रेडी होऊन आम्ही सगळ्या गोष्टीची तयारी केलेली आहे. त्यापासून shravan महिना सुरू होत आहे. सो आजच्या दिवशी ही दिप आमवस्या सेलिब्रेट करतात. सगळे आपल्याकडे जे दिवे असतात ते सगळे घासून पुसून सगळं स्वच्छ करून त्याची पूजा केली जाते आजच्या दिवशी. सो आमच्याकडे जेवढे दिवे होते तेवढे सगळे आम्ही काढलेत आणि त्याची आज पूजा करणार आहोत. सो ह्याच्या नेक्स्ट क्लिपमध्ये आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही कशा प्रकारे दिवसभरी सकाळी ही पूजा केलेली आहे ते. सो आईंनी खूप सुंदर अशी रांगोळी काढली आहे आज दीप अमावस्येच्या निमित्ताने. दीप अमावस्येची पूजा करायची म्हणून तयारी करून ठेवली आईंनी. मस्तपैकी सगळे दिवे घासून पुसून नीट करून ठेवलेत आणि आमच्याकडे एवढे सगळे दिवे आहेत. आणि आम्हाला अशी समई जी आहे ना ती अजून एक मोठीवाली पण घ्यायची आहे ना आई?
हो, एक अशी खूप मोठी.
अजून मोठेवाल्या दोन घ्यायच्या आहेत.
हां.
जर तुम्हाला कोणाकडे रेफरन्स असेल किंवा तुम्हाला पाठवायचे असतील तर प्लीज आम्हाला <laughs> पाठवा या अशा, किंवा सांगा कोणाकडे भेटते आणि चांगल्या रेटमध्ये जर आम्हाला भेटली तर आम्ही नक्की घेऊ, कारण की आम्हाला ही अशी मोठीवाली समई कुठे भेटते ती घेऊन यायची आहे. अँड लास्ट टाईम जेव्हा दीप अमावस्येला आणि अजून माझ्या हळदी कुंकाच्या वेळेला सुद्धा हे असं देवीचं आम्ही बनवलेलं समईचं. सो ते कसं बनवलेलं असं खूप लोकांनी विचारलेलं, तर आई आज तुम्हाला दाखवतील.
हे दोन ब्लाऊज पीस आहेत, मी हे तयार केलेले आहे. आणि हे असं असतं की हे ब्लाऊज पीस घ्यायचं आणि त्याची अशी घडी घालायची, जसं आपण मिऱ्या घालतो साडीच्या तशी ही घडी घालायची. आणि याला अशी पूर्ण फोल्ड केल्यानंतर याला ही समई आहे, याला एक पेन बांधून घेतलं आहे मी. कोणी पेन्सिल पेन आपल्याकडे काही मोठी काडी असेल ती पण बांधली तरी चालते, जे असेल ते. आणि फक्त याच्या मेजरमेंटने घ्यायचं या टाईप, किती लांब हवं आहे तसं. तर मी मागच्या वेळेस याच्या मिऱ्या घेऊन इकडे केलं होतं, ह्यावेळेस जरा चेंज म्हणून मी असं करते. तर त्या मिऱ्या घ्यायचं असलं तर त्या इकडून फोल्ड करून घ्यायचं असतात. त्यावेळेस मी असं घेते. याला कमरेला बेल्ट बांधायचा.
हा जो कमरेचा बेल्ट आहे तुम्ही कुठली पण लेस किंवा एखादं चोकर वगैरे असेल तुमच्याकडे तर ते सुद्धा बांधू शकता.
हां, आपण दरवेळेस चोकर बांधतोय म्हणून यावेळेस मी लेस बांधते. ठीक आहे, थोडं हे असं हे दिसतं. नंतर वरून आपल्याला जसे पाहिजे तसे दागिने आपण घालू शकतो. आता मला ज्वेलरी याच्यात मी अशी घातली तर ते बघते माझ्याकडे कुठले आहे अजून चेंज करते.
तर ही ज्वेलरी पण जी आहे ती आपल्याकडे जी आर्टिफिशियल ज्वेलरी असते आपण जी वापरतो तीच आपण वेअर करू शकतो यांना.
इथे पाठीमागे हे लावून घ्यायचं सेपरेट.
तिथे तिथे तुमच्या
साईज बरोबर झाली ना? थोडं खाली घेऊ, बरोबर.
नाही नाही बरोबर आहे.
अशी इकडे पण हे लावून घ्यायचं सेफ्टी पिन. आणि हे आहे कानातलं वेल. ते वेलच लावले पाहिजे असं काही नाही, तुमच्याकडे जी ज्वेलरी असेल ते तुम्ही लावू शकता.
पण हे वेल छान दिसतात,
आणि याला ही अशी बॉल पेन असते, त्याच्याने टच करायचं ते. झाले आपले तयार.
मस्त दिसतात एकदम. तर अशा प्रकारे खूप सोप्या आणि क्विक प्रकारे तुम्ही असं समयांना सजवू शकता. सो आम्ही आज करतोय बटाट्याची भाजी अँड गवळ्यांची खीर, जे की गवले आम्ही त्या दिवशी तुमची व्हिडिओमध्ये बघितले असेल, आम्ही रेडी केलेले. तर आजच्या दिवशी त्याची खीर बनवायची असते. सो आता ती बनवतोय.
कुंडल मोती हा देवाला देवापाशी उजेड पडे तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातील विडा पिढा बाहेर जाऊ बाहेरची लक्ष्मी आत येऊ घरच्यांना सर्वांना. श्री राम जय राम जय जय.
येते ना?
येते.
हा, व्हिडिओ काढला का याचा?
हो हो, व्हिडिओ केला ना. हां.
मस्त केले, खूपच छान केले.
छान केले ना. मी तेच म्हटलं मम्मीला दाखव, मम्मीला आनंद होईल म्हटलं बघायला.
हो, मी विचारलं तिला, मगाशीच विचारलं.
हां हां हां.
तर अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान गेला आणि तुम्ही बघितलं असेल समई कशी सजवायची हे आईंनी प्रॉपरली सांगितलं आहे. तर त्याचे दोन प्रकार आहेत, जशी आईंनी एक दाखवली तो एक प्रकार आहे की जो खालचा भाग असतो तुम्ही खाली सोडून हे करू शकता आणि अजून एक प्रकारे करू शकता की जो खालचा भाग आहे तो वरपर्यंत हे करून, जो की आम्ही जेव्हा हे आमचं हळदी कुंकू होतं तेव्हा केलेल्या. सो समईची सजावट तेव्हा तशी केलेली आणि ह्यावेळेला थोडीशी वेगळी केलेली. मी ऑनेस्टली सांगू तर आजचे जे ड्युअल टोन न करता सेम कलरमध्ये दोन्ही पण जी सजावट केली ती अजून जास्त सुंदर दिसत होती. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आवडली का आणि तुम्ही नेक्स्ट कुठल्या तुमच्या फंक्शनला ट्राय करणार आहात का. अँड खूप इझी आहे आणि खूपच क्विक ह्याच्यामध्ये होते आणि घरातल्या सामानामध्येच होऊन जाते. सो नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते सुद्धा मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. अँड येस, तुम्ही जसं बघितलं आईंनी प्रत्येकाला व्हिडिओ कॉल करून करून म्हणजे माझ्या मम्मीलासुद्धा व्हिडिओ कॉल करून दाखवलं की किती सुंदर दिसते ते. असं काहीतरी वेगळं केल्यानंतर त्यांना खूप आनंद होतो. अँड अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद आपण शोधला पाहिजे घरातल्या घरातच. आणि हे सणवार जे असतात ते त्यासाठीच असतात की ह्या सणांमध्येच आपल्याला एक विरंगुळा भेटतो आणि एक आनंद भेटतो. सो ह्या सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी त्यासाठीच बनवल्या गेलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग मी इथे संपवते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.